एका लहानशा बाळाच्या डोळ्यातील स्वप्न, त्याला आईबाबांचा हात हवाय आणि हजारो जोडपी आहेत ज्या दाम्पत्यांना मूल नाही पण प्रेमाने भरलेलं घर आहे. हे दोघं भेटले की तयार होतं एक नवं कुटुंब, दत्तक कुटुंब. भारतामध्ये आज अशा नव्या कुटुंबांची संख्या झपाट्याने वाढते आणि दत्तक मूल घेण्यात महाराष्ट्र देशात अव्वल आहे. पण दत्तक म्हणजे फक्त कागदावरची सही नाही, कायदेशीर प्रक्रियाही आहे. दत्तक विधानाला हिंदू धर्मातील धार्मिक मान्यतेची जोडही आहे. नव्याने घरात येणारं मूल आई-वडिलांसाठी भावनिक मुद्दा आहे, किचकट कायदेशीर प्रक्रियाही आहे. तर आज आपण पाहणार आहोत मूल दत्तक घेण्याची कायदेशीर प्रक्रिया, दत्तक पुत्राबाबत धार्मिक मान्यता आणि मराठा साम्राज्यात दत्तक मूल घेतलेल्या काही घराण्यांतील उदाहरणं. नमस्कार, मी विहंग ठाकूर. तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये दरवर्षी हजारो मुलांना नवे आई-वडील मिळतात दत्तक म्हणून, आणि महाराष्ट्र या चळवळीत आघाडीवर आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे वंध्यत्वाच्या प्रकरणात झपाट्यानं वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक जोडपी आपलं पालकत्वाचं स्वप्न दत्तक घेऊन पूर्ण करतायत. 2024-25 या आर्थिक वर्षात देशांतर्गत आणि आंतरदेशीय मिळून तब्बल 4515 मुलांना नवे पालक मिळाले. हा खूप मोठा आकडा आहे. देशांतर्गत दत्तक प्रकरणात सर्वाधिक 790 मुलं एकट्या महाराष्ट्रात दत्तक घेतली गेली आहेत. त्यापाठोपाठ तमिळनाडूत 438 आणि पश्चिम बंगाल 297 या राज्यांचा क्रमांक लागतो. पालकांची पसंती ही लहान आणि निरोगी मुलांना आहे. केंद्रीय दत्तक संसाधन प्राधिकरणाच्या आकडेवारीनुसार पालक दत्तक घेताना लहान आणि निरोगी मुलांना जास्त पसंती देतात. त्यातही मुलींना अधिक मागणी आहे. यंदा झालेल्या दत्तक प्रकरणांपैकी तब्बल 56% मुली दत्तक घेतल्या गेल्या. पालकांमध्ये असा समज आहे की मुली अधिक सांभाळण्यास सोप्या असतात आणि एक विशेष ममत्व त्यांच्याकडे असतं. आंतरराष्ट्रीय दत्तक प्रकरणातही महाराष्ट्र अव्वल आहे. महाराष्ट्रातून 59 मुलांना विदेशातील पालक मिळाले. पंजाब 41 आणि पश्चिम बंगाल 31 या राज्यांचा त्यामागे क्रमांक लागतो. देशभरात सध्या 36,000 पेक्षा जास्त जोडपी दत्तक प्रक्रियेची वाट पाहत आहेत, पण उपलब्ध मुलांची संख्या फक्त 2749 आहे. त्यात 1808 विशेष मुलं आहेत. म्हणूनच अशा मुलांना दत्तक घेण्याची इच्छा फार कमी पालक दर्शवतात. फक्त बाळ आवडलं म्हणून दत्तक घेता येत नाही. भारतात दत्तक प्रक्रिया कायदेशीरदृष्ट्या किचकट आहे. चला पाहूया ही प्रक्रिया कशी चालते.
मुख्य कायदे: जुवेनाईल जस्टिस ॲक्ट 2015 सर्व धर्मांना लागू आहे. Hindu Adoption and Maintenance Act 1956 हा हिंदूंसाठी वेगळा कायदा आहे. कारा म्हणजे सेंट्रल ॲडॉप्शन रिसोर्स ऑथॉरिटी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय दत्तक प्रक्रियेचं नियमन करणारं मुख्य प्राधिकरण. दत्तक घेण्याची संपूर्ण प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेऊ. ऑनलाईन नोंदणी. काराच्या वेबसाईटवर अर्ज, जोडप्यांची ओळख, वय, आर्थिक आणि आरोग्य तपासणी होते. होम स्टडी रिपोर्ट म्हणजेच HSR नुसार अधिकृत संस्था घरी येऊन वातावरण आणि क्षमतेचं मूल्यांकन करतात. चाइल्ड रेफरल म्हणजेच योग्य मुलाची निवड, फोटो आणि वैद्यकीय रिपोर्ट दिला जातो. FosterCare आणि प्री ॲडॉप्शन केअर, काही दिवस किंवा महिने मुलांसोबत राहून पाहण्याची परवानगी. कोर्ट, जिल्हा किंवा कौटुंबिक न्यायालय अंतिम आदेश देतं. Post adoption follow-up agency 1-2 वर्ष मुलांची आणि कुटुंबाची स्थिती तपासते. आता हे झालं दत्तक घेण्याच्या कायदेशीर प्रक्रियांबाबत. पण दत्तक घेण्याची काही ऐतिहासिक उदाहरणं आपण आता पाहूयात. राजघराण्यांच्या इतिहासातील दत्तक पुत्रांची उदाहरणं समजून घेऊयात. छत्रपतींच्या सातारा आणि कोल्हापूरच्या दत्तक आणि गादीचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा वंश दोन प्रमुख शाखांमध्ये विभागला गेला. साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराजांच्या वंशातून आणि दुसरा म्हणजे कोल्हापूरचे छत्रपती राजाराम यांच्या वंशातून. आता सातारा गादीविषयी थोडं जाणून घेऊयात. छत्रपती शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र होय. 1907मध्ये मुघल कैदेतून सुटले आणि सातारा गादीवर बसले. त्यांना स्वतःच्या पोटी वारस नव्हता. सातारा गादी आणि मराठा साम्राज्य टिकवण्यासाठी वारस नेमणं आवश्यक होतं. मग त्यांना दत्तक घेण्याची का गरज होती? मराठा साम्राज्याची सत्ता पेशव्यांकडे केंद्रित होत असताना छत्रपतींचा धार्मिक आणि राजकीय मान टिकवण्यासाठी दत्तक वारस गरजेचा होता. त्यामुळे शाहू महाराजांनी 1745मध्ये वारस नेमला. म्हणून त्यांनी राजाराम दुसरे यांना वारस नेमलं. सातारा गादीवर पुढे शाहू दुसरे, प्रतापसिंह, शहाजी भोसले वगैरे आले. 1948 साली छत्रपती शाहू महाराजांनी शहाजी भोसले यांना आपलं वारस नेमलं होतं. पण त्यांची अधिकृत नेमणूक होण्याआधीच शाहू महाराज मरण पावले आणि ब्रिटिशांनी दत्तक वारस नाकारल्याने सातारा गादी डॉक्ट्रेन ऑफ लॅप्सने जप्त केली. म्हणजेच डॉक्ट्रेन ऑफ लॅप्स अंतर्गत ब्रिटिशांनी ताब्यात घेतलेलं राज्य सातारा होतं, कोल्हापूर नाही. आता जाणून घेऊयात कोल्हापूर गादीविषयी. छत्रपती राजाराम यांच्या पत्नी महाराणी ताराबाईंनी स्थापन केलेली कोल्हापूर शाखा साताऱ्यापासून वेगळी होती. इथे शिवाजी महाराजांचे दुसरे वंशज शिवाजी दुसरेपासून पुढे छत्रपतींचा वंश चालू राहिला.
कोल्हापूर गादीत ब्रिटिश काळात राज्य चालू राहिलं. इथे डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स लागू झालं नाही, कारण वारसा चालू राहिला. कोल्हापूर गादीचं उदाहरण द्यायचं झालं तर समाज सुधारण्याची कास हाती धरणारे शाहू महाराज. शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचं मूळ नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचं नाव जयसिंगराव तर आईचं नाव राधाबाई होतं. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी 17 मार्च 1884 रोजी यशवंतरावांना दत्तक घेतलं व त्यांचं शाहू हे नाव ठेवलं. पुढे तेच राजश्री शाहू महाराज म्हणून सामाजिक सुधारणांसाठी प्रसिद्ध झाले. थोडक्यात छत्रपतींच्या घराण्यात कोल्हापूर गादी, सातारा गादी, तंजावूरचे छत्रपती आणि नागपूरचे राजे भोसले या चार राजघराण्यातून दत्तक पुत्र वारस म्हणून घेण्यात आल्याची उदाहरणं आहेत. आता मराठा साम्राज्यातील पुढील घराणं आहे होळकर कुटुंब. अहिल्याबाई होळकर आणि त्यांची वारस परंपरा आपण पाहणार आहोत. अहिल्याबाई होळकर यांचा मुलगा मालेराव होळकर जन्मतः वारस होता, पण तो लहान असताना मरण पावला. त्यावेळी अहिल्याबाई यांनी राज्याच्या हितासाठी तुकोजीराव होळकर यांना दत्तक रूपात स्वीकारलं. त्यांनी दत्तक वारस म्हणून होळकर राज्याची सत्ता घेतली. या दत्तक नेमणुकीमुळे होळकर राज्याची अखंडता आणि वंश परंपरा टिकून राहिली. पुढील संस्थान होतं बडोदा. बडोदा येथील गायकवाड घराण्यातील दत्तक पुत्राची परंपरा महत्त्वाची आहे. गायकवाड घराण्याच्या इतिहासात विशेषतः सयाजीराव गायकवाड तिसरे यांच्या काळात दत्तक पुत्राचा जो आहे तो समावेश झाला. सयाजीराव गायकवाड तिसरे हे काशीराव गायकवाड यांचे पुत्र होते. 1875 साली त्यांना दत्तक घेण्यात आलं होतं. दत्तक प्रक्रिया पारंपरिक हिंदू विधीनुसार पार पडली, ज्यात गादीवर बसण्याच्या विधीचा समावेश होता. या प्रक्रियेमुळे गायकवाड घराण्याच्या गादीला वैध वारस मिळाला आणि घराण्याची परंपरा कायम राहिली. सयाजीराव गायकवाडांच्या काळात बडोदा राज्यात सामाजिक आणि शैक्षणिक सुधारणांसाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली गेली. आपण पाहिलं की दत्तक ही फक्त भावनिक गोष्ट नाही, तर इतिहासात छत्रपती शाहू महाराज, सातारा आणि कोल्हापूरचे छत्रपती, होळकर आणि गायकवाड घराण्यांमध्ये गादी टिकवण्याची आणि वारस कायम ठेवण्याची महत्त्वाची पायरी होती. त्याचप्रमाणे भारतात आणि महाराष्ट्रात आजही अनेक जोडपी वंध्यत्वाच्या परिस्थितीत मुलांना दत्तक घेऊन त्यांच्या घरातील प्रेम टिकवून ठेवतात. दत्तक फक्त कायदेशीर प्रक्रिया, धार्मिक विधी नाही, तर भावनिक बांधिलकी आहे. म्हणून प्रत्येक पालकाने आणि समाजाने दत्तक मुलासाठी सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण निर्माण करणं ही खरी जबाबदारी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?